बंद करा, बंद करा, पाणी बंद करा. शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो. शेतकऱ्यांचं नुकसान करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
आज या ठिकाणी खूप आयत्या वेळी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. तेव्हा हा मोर्चा आत्ता या ठिकाणी लहान दिसतोय, याच्यावर जर प्रशासन गेलं, पाटबंधारे खात्याचे अधिकारी म्हणजे आपसे साहेब वगैरे ते त्या ठिकाणी आले होते. आम्ही त्यांच्या कानावर सगळं घातलं, त्यांना सहकार्य करण्याचं म प्रयत्न केला, परंतु ते सहकार्य करण्याच्या सुद्धा लायकीचे हे अधिकारी दिसत नाहीत, कारण त्यांनी वाऱ्यावर लोकांना सोडलं, आपापसात भांडा आणि मारामाऱ्या करा. पाणी जे काही पाझरतं आहे ते पाझरणारं पाणी नदीला सोडण्याचं सौजन्य किंवा त्यासंबंधीची जबाबदारीसुद्धा घेतली नाही. अशा प्रकारचे बेदरकार अधिकारी बेदरकार सरकारमुळं झालेले आहेत. आणि हे बेदरकार सरकार, हे नालायक सरकार, मी शब्द कठोर वापरतो याचं कारण असं की साडेआठ टी एम सीचं धरण हे इतका इतिहास त्याचा मोठा आहे की मी जेलमधून आल्यानंतर ते म्हाळादेवीचं धरण बदलवलं आणि वर सरकवलं. तर अशा प्रकारचं ते धरण शहात्तर साली शंकरराव चव्हाणांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं होतं. ते ते रद्द, ती जागा रद्द केल्यानंतर, तिथं मी आंदोलन केल्यानंतर, ते बंद झाल्यानंतर पुन्हा त्याचं भूमिपूजन व्हायला, निळवंड्याचं भूमिपूजन व्हायला त्र्याण्णव साल उजाडलं. आणि त्र्याण्णव सालीसुद्धा जे पिंपळगाव जोगा हे आळेफाट्याच्या वरच्या बाजूला असलेलं धरण आणि निळवंडे धरण एकाच दिवशी यांचं भूमिपूजन शरद पवार साहेबांच्या हस्ते झालं. परंतु ते धरण दहा पंधरा वर्षापूर्वी पूर्ण झालं आणि हे धरण मात्र साडेआठ टी एम सीचं धरण या महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये तीस ते एकतीस वर्ष लागावीत आणि त्याच्यामध्ये सुद्धा एवढा भ्रष्टाचार आणि एवढं वाईट काम झालेलं आहे की या सगळ्या धरणाचं मी कालच एक बाईट देऊन त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की या धरणाचं पूर्णपणे ऑडिट झालं पाहिजे, स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे आणि बांधकामाच्या खर्चाचं सुद्धा ऑडिट झालं पाहिजे. अशा प्रकारचा बेजबाबदारपणा आणि प्रत्येक मंत्री तिकडं जाऊन क्रेडिट घेतोय की आम्ही ते आता पाणी तुम्हाला आणतो, आम्ही ते पाणी क्रेडिट घ्यायला आमचं काही हरकत नाही, तुम्ही केलं असं सगळं म्हणा, तुमचा कोणाचाही याच्यामध्ये कर्तृत्वाचा काडीचाही हिस्सा नाही. खताळ पाटील त्या काळातले आणि दत्ता देशमुख या मोठ्या नेत्यांनी या धरणांचं सगळं काम त्यावेळेला केलेलं आहे. तरी पण हे साडेआठ टी एम सीचं इतकं छोटंसं धरण महाराष्ट्रासारख्या प्रगत ह्या राज्यामध्ये तीस ते एकतीस वर्ष लागावीत, बेशरमपणाची शरम वाटायला पाहिजे या मंत्र्यांना की इथं आम्ही हे अमुक केलं आणि तमुक केलं असं सांगायची. तेव्हा असे बेशरमपणाचे मंत्र्यांपासून तर ह्या अधिकाऱ्यांपर्यंत त्यांना इशारा मला या या ठिकाणी द्यायचा आहे की हे आंदोलन जर चिघळू द्यायचं नसेल तुम्हाला शांततापूर्ण मार्गाने आम्ही सहकार्य द्यायला तयार आहे. आमच्या भागातून पाणी जातंय, आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, आमचं नुकसान झालेलं आहे, परंतु आता पाणी तरी सुरक्षितपणे घेऊन जा. त्या ठिकाणी या कॅनॉलमध्ये एवढी डोक्यावर आली झाडं आहेत आणि त्या झाडांवरून कागद टाकलेत, असा बेशरमपणा करण्याचं धाडस कुणी करील का? खरं म्हणजे तो पाट पहिल्यांदा कॅनॉल साफ करून आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कागद टाक, प्लास्टिकचा कागद टाकायला पाहिजे होता. परंतु तशा प्रकारचं काही न करता यांना एवढी घाई झालेली आहे की खालच्या लोकांना फक्त आम्ही पाण्याची जीभ दाखवली की आमच्या पदरामध्ये मतांचा धबधबा पडेल. असल्या मतांच्या धबधब्यासाठी जो काही बेशरमपणा आणि लोकांचं नुकसान करण्याचं धाडस तुम्ही करताय, तर त्या नुकसानीचा अकोले तालुका एकदा जर उठला तर नुकसान करणाऱ्यांचं किती नुकसान करू शकतो हे सुद्धा आम्ही दाखवून देण्याची पात्रता आमच्यामध्ये आहे. तुम्हाला आम्ही हे दाखवून देऊ की तुमचा बेशरमपणा हा सगळा सगळ्या ज्या ज्या त्या त्या याच्यामध्ये जे जे मंत्री झालेत त्या त्या मंत्र्यांनी किती किती पैसे खाल्लेत हे सगळे तुमच्या टिंबटिंबमधून वसूल करण्याचा काम सुद्धा आम्ही अकोले तालुक्यात करायला लावू शकतो.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
तेव्हा मित्रांनो, ह्या सगळ्या प्रशासनानं सुद्धा मला असं वा वाटतं की कालपासून ते हापसे साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, त्यांनी खरं म्हणजे त्यांना मी सांगितलं होतं तुम्हाला आम्ही सहकार्य करतो, तुम्ही जर ठरवलेला एखादा प्लॅन ठरवा, कुठून पाणी न्यायचं ते प्लॅन ठरवा आणि तो प्लॅन ठरवल्यानंतर सर्वमान्य लोकांना झाल्यानंतर जर कुणी आडवा आला तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, आम्ही त्याच्यामध्ये आडवं येणार नाही. अशा प्रकारचं अभय त्यांना दिलं असताना सुद्धा ते इकडं फिरकले सुद्धा नाही. आणि म्हणून आता आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोय ते तातडीनं प्रातिनिधिक स्वरूपामध्ये इशारा देण्यासाठी आलोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये या आमच्या म्हणण्याची दखल घेतली नाही तर हे आंदोलन तुम्हाला जर आमची परीक्षाच बघायची असेल किती मोठं होऊ शकतं अकोल्याचं आंदोलन, तर हे मोठं होण्याची वाट जर तुम्हाला बघायची असेल तर ते सुद्धा आम्ही दाखवून द्यायला तयार आहोत. तेव्हा तहसीलदार साहेब आज कुठं गेले असतील तर त्यांना सुद्धा जरा सांगा वॉर्निंग देऊन, कोण आता बदलले त्या जागेवर कोण आलंय? मोरे साहेब. तर हां, तर ते कॅनलचं कोण आहे इथं आहे का? हां, ते आलेत. हां, त्यांनी बिचाऱ्यांनी त्यांची त्यांची लेवल एवढी वरिष्ठ नाही, त्यामुळे त्यांनी आमच्या म्हणणं ऐकण्याचं सौजन्य दाखवलं वगैरे, ते उभं राहून काहीतरी काम करत होते. परंतु ह्या वरिष्ठांनी हे निर्णय घ्यायला पाहिजेत, वरिष्ठांनी डिसिजन घ्यायला पाहिजेत. त्यांना सांगितलं पोलीस डिपार्टमेंटचे सुद्धा ज्या वेळेला आय जी जर असेल राज्याचा, आय जी ज्या पद्धतीचे निर्णय घेऊ शकतो, एखादी दंगल आटोक्यात आणायची असो किंवा हे असो, तर ते त्या दर्जाची अपेक्षा इथल्या पी आयकडून करता येणार नाही. आणि म्हणून कठोर निर्णय घ्यायचा असेल तर जास्तीत जास्त वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. या यांच्यामध्ये हिंमत नसेल तर सुपरिटेंडिंग इंजिनियरच्या याच्यावर त्यांनी कानावर घातलं पाहिजे की लोक आता आम्हाला ऐकत नाहीत आणि मग आता आम्हाला निर्णय घेण्याच्यासाठी तुम्ही काहीतरी मार्गदर्शन करा आणि कठोर निर्णय घेण्याचं मार्गदर्शन करा असं त्यांनी सांगायला पाहिजे होतं. पण त्यांनी कॉन्टॅक्टसुद्धा केला नाही, माझ्याशी सुद्धा आपसे साहेबांनी कॉन्टॅक्ट केलं नाही. मी त्यांचं पण कौतुक केलं. त्याचं कारण असं की एका ठिकाणी हा कॅनॉल फुटायला लागला होता. आपला कंडक्टर आहे का इथं? हां हां तर तर त्यांचं जर ते फुटलं असतं तर त्या ठिकाणी पाच पन्नास एकर जमीन अशी धुवून गेली असती वाहून. अशा प्रकारचं संकट त्यांनी टाळलं. परंतु ते टाळलं असताना तुम्ही आम्ही जे काही म्हणतोय की शेतकऱ्यांच्या आज जर समजा एका आठवड्यामध्ये इतकं मोठ्या प्रमाणात पाणी त्या कॅनॉलमधून बाहेर निघाले तर तुम्ही दीड महिना पाणी ठेवणार आहात, या दीड महिन्यामध्ये शेतकऱ्यांचं पूर्णपणे वाटोळं होऊन जाईल आणि अशा प्रकारचं वाटोळं होऊन जाईपर्यंत उघड्या डोळ्याने आम्ही शेतकऱ्यांचं नुकसान पाहणं हे अकोले तालुक्यानं कधी केलेलं नाही. अकोले तालुका इतका शंड नाही आणि म्हणून अकोले तालुक्याचं पाणी बघायचं तुमच्या डोक्यात असेल आणि तोपर्यंत दुर्लक्ष करायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये परवा त्या ठिकाणी आमच्यावर गोळ्या घातल्या तरी चालतील, पण परवाच्या दिवशी आम्ही धरणाचं पाणी बंद केल्याशिवाय राहणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये ते परवाच्या दिवशी तुमच्या धरणातलं पाणी बाहेर येणार नाही. पण तुम्ही तत्पूर्वी जर ते पाणी नदीला पाझरणारं पाणी सोडण्याची व्यवस्था कणखरपणे करण्याचा निर्णय करणार असाल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही म्हणणार नाही की तुम्ही व्यवस्था केल्यानंतर सुद्धा आम्ही पाणी बंद करतो. पण ते जर करणार नसाल तर परवाच्या दिवशी धरणातून एक थेंब पाणी येणार नाही याचं तुम्ही निश्चितपणे गाठ बांधून ठेवा. असा प्रकारचा इशारा मी पाटबंधारे खातं, त्याचे जे कोणी मंत्री संत्री असतील त्यांच्यापर्यंत पोचवा आमचा हा निरोप. आणि जर तो केलं नाही तर आमच्या हातामध्ये इथं काय करायचं ते आम्ही त्यांना धुंडीत बसणार नाही, मंत्र्याला आम्ही चोंबाळायला जाणार नाही मुंबईला किंवा त्यांना फोन बिन करणार नाही. हे काम तुमच्या प्रशासनाचं आहे की अशा अशा प्रकारचं लोकांची तक्रार आहे, आम्हाला आता निश्चितपणानं डिसिजन घेण्याचं आवश्यकता आहे. तेव्हा तो डिसिजन ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी इथल्या जर घेता येत नसेल तर सुप्रिटेंडिंग इंजिनियरला त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांना बोलवा, त्यांना हे करा. माझं तर मत आहे की A C superintending engineering engineer साहेबांना यांची जर हिंमत नसेल तर सुप्रिटेंडिंग इंजिनियर साहेबांना आजच्या आज तिथं जागेवर बोलवा आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करतो, सकारात्मक चर्चा करतो, तुम्हाला मार्ग दाखवण्याचे सुद्धा काही हे करतो, परंतु अशी जर समजा पार शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देण्यापासून सर्व प्रश्नांची चर्चा शेतकऱ्यांबरोबर जर करणार नसाल तर तुमचं धरणाचं पाणी एक थेंबसुद्धा बाहेर जाणार नाही. जोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या दोन्ही बाजूच्या जे धरणाच्या ज्या कॅनॉल आहेत या कॅनॉलमध्ये जिथं जिथं पाणी पाझरण्याचा अनुभव आला आहे त्या दोन्ही बाजूचं जेवढं क्षेत्र तुम्ही अस्तरीकरण किंवा ते कॉन्क्रिटीकरण करण्याचं घेतलेलं आहे तेवढ्या लांबीचं कॉन्क्रिटीकरण झाल्याशिवाय पाण्या निळवंडे धरणाच्या धरणामधून पाण्याचा थेंबसुद्धा दोन्ही कॅनॉलमधून आम्ही जाऊ देणार नाही, अशा प्रकारचा इशारा देतो. त्याची दखल तहसीलदार, तुम्ही आता नायब तहसीलदार असले तरी तहसीलदार आल्यानंतर त्यांना याची तीव्रता सांगा आणि त्या तीव्रतेनुसार जर ते करणार नसतील तर हे आंदोलन चिघळेल आणि ते चिघळू द्यायचं नसेल तर तुम्ही याच्यावर काहीतरी वरिष्ठ इरिगेशन खात्याच्या सुद्धा वरिष्ठांना तुम्ही जोरदारपणे इशारा द्या. अशा प्रकारची मी तुम्हाला सगळ्यांना आमची प्रातिनिधिक स्वरूपाचं म्हणणं मांडतो आणि थांबतो.